नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांच्या स्वागत आहे. दारु पिणं ही माझी सर्वात मोठी चूक, एका लोकप्रिय अभिनेत्याचे मत, कोण आहे जाणून घ्या. रजनीकांत यांनी आपल्या दारूच्या व्यसनाविषयी मोकळेपणाने भाष्य केले. याविषयी बोलताना दारू नसती तर समाजाची सेवा केली असती असं ते म्हणाले आहेत. थलायवा रजनीकांत हे भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात लोकप्रिय अभिनेते आहेत. त्यांचे तुफान फॅन फॉलोईंग आहेत. त्यांच्या अभिनयावर लाखो चाहते जीव वाळून टाकतात. एवढंच नाही तर त्यांचे चाहते आदर्श देखील मानतात. आता रजनीकांत यांनी आपल्या आयुष्याविषयी केलेले एक वक्तव्य चर्चेत आलं आहे. चित्रपट रिलीज होण्यापूर्वी एक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी सुपरस्टार रजनीकांतने शानदार एंट्री केली. यावेळी उपस्थित हजारो चाहत्यांनी जल्लोष करत त्यांचे जल्लोषात स्वागत केलं. या दरम्यान सुपरस्टार रजनीकांतने अनेक विषयावर मत मांडलं. त्याचवेळी त्यांच्या आयुष्यातील दारूच्या व्यसनाबद्दल खुलासा केला. रजनीकांत यांनी आपल्या दारूच्या व्यसनाविषयी मोकळेपणाने भाष्य केलं. याविषयी बोलताना दारू नसती तर समाजाची सेवा केली असती असं ते म्हणाले. या विषयावर बोलताना पुढे म्हणाले की, दारूचे व्यसन हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक आहे. मी असं म्हणत नाही की पूर्णपणे टाळा. मजा आली की दारू प्या, नियमित मद्यपान करू नका. हे आरोग्य आणि आनंद खराब करेल, असा सल्ला त्यांनी चाहत्यांना दिला. तर तुम्हाला सुपरस्टार रजनीकांत हे आवडतात काय ते नक्की सांगा आणि आपल्या Marathi Cine Sitare चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.